हा पूर्ण शिवसैनिकाचा, ज्यांनी पूर्ण मनाने काम केले त्यांचा विजय आज. तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे, कारण की प्रत्येकाने जीव लावून मेहनत केली आणि त्याचा असर असा झाला की आता आम्ही चौघं ब- महानगरपालिकेत सोबत चाललोय शिवसेनेचे.
बरं, आता आता सोबत महानगरपालिकेत चाललेत. महानगरपालिकेत जात असताना काय विचार आहे की काय स्वप्न आहे की काय करायला हवं?
नाही, आम्हाला असं काम करायचं की पुढच्या पाच वर्षांनी आम्हाला लोकांकडे जायची वेळच नाही आली पाहिजे.
आणखी एक चर्चा आहे की आता पालकमंत्री आपल्या मुलीला किंवा मुलाला महापौर पण करू शकतात जर आरक्षण जर अ, मिळाले.
ते अजून आरक्षण निघालं नाहीये, त्याच्यावर मी अजून भाष्य पण करू शकत नाही, कारण की आरक्षण जे निघेल, जे काही पुढे घडामोडी होतील त्या हिशोबाने होईल सगळं. जेव्हा आरक्षण निघेल तेव्हा पाहू.
बर, चार चार एक अ, दोन, अच्छा, हे चार, हे पूर्ण.
एक, दोन आणि चार. आणि आई पडे मम्मी.
आपल्या सोबत संजय शिरसाट यांच्या पत्नी आहेत, अ, त्याही आल्यात. तुमचे दोन्ही मुलं म्हणजे एक मुलगा आणि मुलगी दोघेही निवडून आलेले आहेत.
माझ्या संमिश्र भावना आहेत. दोन्ही मुलं निवडून आले याचा तर आनंद आहेच आहे, कारण की साहेबांना बरंच टार्गेट केलं होतं त्या या कारणामुळे. पण साहेब हे बघितलं नाही की मुलं वयाच्या कितव्या वर्षीपासून काम करतायत. समोरच्यांची आता बोलती बंद झालेली आहे. आणि संमिश्र भावना यासाठी की आज जो काही इथे प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. त्यामुळे आम्ही थोडंसं मानसिक स्थिती आमची खुशीत जरी असली तरी ते थोडंसं आहेच आहे. आणि एकोणीसशे पॅनल आमचं थोडंसं हे झालं, त्यामुळे थोडंसं वाईट वाटतंय, बाकी काही नाही.
अ, हा विजय कशाचा आहे?
हा विजय खरं तर हा कार्यकर्त्यांचा आहे आणि त्यांनी घेतलेल्या मेहनतीचा आहे, प्रत्येक शिवसैनिकांचा विजय आहे. कारण पदमपुरा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, पहिली शाखा तिथनंच ओपन झालेली आहे, त्यामुळे हा शिवसेनेने गड राखला असं म्हणायला हरकत नाही.
हम्म, आता तोच प्रश्न तुम्हाला विचारतोय, महापौर पण होऊ शकतो घरी अशी चर्चा सुरू झालेली आहे.
नाही, चर्चा काय, चर्चा तर होतच असतात, ते पुढचं पुढे बघूया, अजून काही आमच्या डोक्यात नाही.
हम्म.
आता आजचा क्षण हा आता जे निकाल लागलाय त्याकडे आहे आमचं.
ओके.
जय भवानी, जय शिवाजी.
अरे वरती.
हर्षदाताई तुम आगे बढ़ो.